नमस्कार, लय भारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी आलो आहे मरीन ड्राईव्ह येथे, mumbai येथे आणि आपण पाठीमागे बघू शकता की mumbai पावसाने चाहूल दिलेले आहे. ढग, काळेकुट्ट ढग जमा झालेले आहे. अजून monsoonचं keralaमध्ये आगमन झालेलं नाही, परंतु त्याच्यापूर्वीचं जे वातावरण आहे, पावसाचं जे वातावरण आहे, ते वातावरण तयार झालेलं आहे. माझ्या पाठीमागे आपण बघू शकता की काळेकुट्ट ढग तयार झालेले आहेत. इथलं वातावरण पूर्ण अंधारलेलं असं वातावरण mumbai झालेलं आहे. पूर्ण मुंबईभर अंधारलेलं असं वातावरण आहे. छोटे छोटे थेंबही पडायला लागलेले आहेत. त्याच्यामुळे आज कदाचित छोटा का होईना पण पाऊस बरसेल असं चित्र दिसत आहे. मी कॅमेरामॅनला विनंती करतो की समुद्र, त्याच्यानंतर हे मरीन ड्राईव्हचं जे वातावरण आहे, चित्र आहे, ते तुम्ही प्रेक्षकांना दाखवावं. गेले काही दिवस प्रचंड गरमी आहे mumbai आणि हे गरमी, ज्यावेळी गरमी तयार होते त्यावेळी पाऊस येणार असे चिन्ह असतात, परंतु अजून keralaही अजून monsoonचं आगमन झालेलं नाही. हे आगमन झाल्यानंतर साधारण 10 जूनच्या दरम्यान mumbai monsoon दाखल होईल, परंतु ते monsoon पूर्व जो पाऊस आहे, जे वातावरण आहे, ते या ठिकाणी तयार झालेलं आपण बघू शकता. आता साधारण 1 वाजलेले आहे दुपारचे, परंतु आज संध्याकाळपर्यंत काही जोरदार सरी कोसळू शकतात अशा पद्धतीचं वातावरण mumbai आहे आणि monsoon येण्यापूर्वीचं हे वातावरण आहे. मुंबईकरांमध्ये उकाड्याने शरीराची अक्षरशः काहिली काहिली झालेली आहे. या परिस्थितीमध्ये जर पावसाचा शिडकावा आला, काही सरी कोसळल्या तर मुंबईकरांना दिलासा मिळेल आणि तसंच वातावरण सध्या दिसत आहे. धन्यवाद.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लय भारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.